Lux, Surf Excel, Horlicks आपल्या घरात रोज वापरले जाणारे प्रोडक्ट आहे. पण तुम्हाला माहित आहे का, हे सगळं एकाच कंपनीचं आहे. ही कंपनी म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर म्हणजे HUL. आज आहे Day 9, ज्यामध्ये आपण स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड हिंदुस्तान युनिलिव्हरचा बिझनेस मॉडेल जाणून घेणार आहोत. 1933 मध्ये स्थापन झालेली HUL आज भारतातील सगळ्यात मोठी FMCG company आहे आणि तिच्या पोर्टफोलिओमध्ये 30 पेक्षा जास्त इन्कम ब्रँड आहे आणि जवळपास प्रत्येक भारतीय घरात या कंपनीचा ग्राहक आहे. HULचं साम्राज्य तीन मोठ्या पिलरवर उभा आहे, जिथे Surf Excel, रिन, व्हील येते. दुसरा पर्सनल केअर, जिथे लक्स, डव, लाईफबॉय सुद्धा येते आणि तिसरा फूड आणि रिफ्रेशमेंट, जिथे Bru, Brooke Bond आणि हॉर्लिक्स सारखे प्रोडक्ट येते. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे HULचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क भारतभर पसरलेलं आहे. त्यांचे 80 लाखाहून अधिक आउटलेट्स आहे. म्हणजे शहरात असो किंवा खेड्यात HULची प्रोडक्ट हे सर्वत्र पोहोचतात. दरवर्षी हे नवीन प्रोडक्ट ॲड करतात. रुरल आणि अर्बनमध्ये हे स्ट्रॉंग प्रेझेन्स ठेवतात. डिजिटल मार्केट व ई कॉमर्सवर यांचा जास्त जोर असतो आणि प्रीमियम ब्रँडमुळे यांना हाय मार्जिन मिळते. HUL हा निफ्टी 50चा महत्त्वाचा स्टॉक आहे आणि आज त्यांचा मार्केट कॅप 6 लाख कोटींपेक्षा जास्त आहे. FMCG sector defensive असल्यामुळे मार्केट क्रॅश जरी झाला तरी HUL हा स्टेबल राहतो. म्हणूनच इन्व्हेस्टर याला लॉंग टर्म कंपाऊंडर मानतात. HUL म्हणजे फक्त साबण आणि शॅम्पू नाही, तर भारताच्या दैनंदिन जीवनातील एक अविभाज्य भाग आहे. जर तुम्हाला या कंपनीचा संपूर्ण बिझनेस मॉडेल जाणून घ्यायचा असेल तर फॉलो करून कमेंट करा HUL. तुम्हाला याची PDF file भेटून जाईल.